महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ हे सोमवारी सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने शहरातील एका नामांकित हॉटेलमध्ये पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते. या पत्रकार परिषदेला खासदार प्रणित शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. पत्रकार परिषदेत हर्षवर्धन सपकाळ यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करत म्हणाले की, 5 वर्षांपूर्वीचा भाषणाचा कागद ते पुन्हा घेऊन आले. जे मागील 5 वर्षांपूर्वी म्हणाले होते तेच म्हणाले. या विसरभोळेपणामुळे आम्ही त्यांना गजनी म्हणतो, अशी टीका हर्षवर्धन सपकाळ यांनी केली.
परवा परवा मुख्यमंत्री इथे आले आणि मागच्या 5 वर्षाचंच बहुधा कागद, ते भाषणाचे जे टिपणं आहेत ते 5 वर्षापूर्वीचं जे होतं तेच टिपण पुन्हा घेऊन आले आणि जे जे 5 वर्ष आधी बोलले होते तेच पुन्हा ते बोलले. आम्ही त्यांना काँग्रेस विरोधाने नव्हे तर ते या विसरभोळेपणामुळे किंवा या पोटगेपणामुळे आम्ही त्यांना गजनी म्हणतो. कारण त्यांनी सर्वात आधी सांगितलं की जोपर्यंत वेगळा विदर्भ होणार नाही तोपर्यंत मी लग्न करणार नाही. मात्र या त्यांच्या घोषणेची त्यांना विसर पडला, त्यांचं लग्नही झालं, त्यांना कन्यारत्नही प्राप्त झालं. पुढे अजितदादा पवार चक्की पिसिंग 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 बैलगाडीवर पुरावे, आता तेच त्यांचे पार्टनर आहेत, त्यामुळे त्याही अर्थाने ते गजनी आहेत. आणि इथे आल्यानंतरही आता मागचं जे बोलले होते तेच पुन्हा बोललं, म्हणजे हा त्यांचा जो गजनीपणा आहे, हे राजकारण आहे का खरोखरच ते विसरभोळेपणा त्यांच्यात आलेला आहे. तसं असेल तर शंखपुष्पी काँग्रेस त्यांना भेट देऊ शकतं. मात्र या ठिकाणच्या एकंदरीत स्मार्ट सिटीमध्ये झालेला जो भ्रष्टाचार आहे त्या भ्रष्टाचाराला लपवायचा आहे. नवे नवे तर विकास जे झाले, विकासाच्या नावावर जो महाराष्ट्रभर झालेला भ्रष्टाचार आहे तो लपवायचा म्हणून मूळ मुद्द्याच्या ऐवजी, गावातल्या मूलभूत गरजेच्या ऐवजी पोलरायझेशनच्या आणि वेगळ्याच मुद्द्यांची करवट या निवडणुकीमध्ये सत्ताधाऱ्यांनी घेतलेली आहे. त्याची सोलापूरमध्ये सोलापूरकरांना त्याची आठवण करून देऊ इच्छितो.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.